हे ढोलक आहे. हे सत्संगमध्ये आणि कवाली आणि पिक्चरच्या गाण्यात वापरलं जात आहे. Sitar maker R.A. Sitarmakar music shop. आमच्या इथं सगळे तंतुवाद्य बनतात. भजनी मंडळ साहित्य, Harmoniom, Tabla, dagga, Dholak, ढोलकी, पखवाज हे सगळे वाद्य आपल्या इथं बनतात. भजनी विना बनतोय. Miraj हे आपल्या वाद्यांसाठी प्रसिद्ध आहे. मिरजेचे वाद्य हे क्वालिटीसाठी प्रसिद्ध आहेत आणि मिरजेच्या वाद्यांना जगात कुठं तोड नाही. मिरजेचे वाद्य आहेत, चांगली वाद्य आहेत. एक नंबर वाद्य मिळण्याचे ठिकाण आहे Miraj. हे ढोलक आहे. हे सत्संगमध्ये आणि कवाली आणि पिक्चरच्या गाण्यात वापरलं जात आहे. हा आहे एकतारा आहे. हा एकतारा जो आहे तो एकतारी भजनीत वापरतो. हा विणा आहे. हा विणा सांप्रदायिक भजनीत वापरतो. ढोलकी आहे. हा Tabla dagga आहे. Tabla dagga आपण भजनात वापरतो. पेटी आहे, Harmoniom हे पण आपण भजनात वापरतो.
हे सगळं तुम्ही बनवता?
हे आम्ही स्वतः बनवतो इथं मिरजेत. सगळे आपण वाद्य बनवतोय. हा तंबोऱ्याचं बनवण्याचा भोपळा आहे. हा तंबोऱ्याचं काम चालू आहे. हे तंबोरे बनताय. हे देवीच्या जागरणासाठी लागणार घुमक आहे आणि हलगी पण आहे आपल्याकडे. हलगी आहे, Lezim आहे, Lezim पण मिळणार आपल्याकडे. सगळे साहित्य स्वतः आपण बनवतोय आणि आपल्या साहित्याची क्वालिटी आहे. मिरजेचे मालाची क्वालिटी आहे. मिरजेत क्वालिटी माल मिळणार, एक नंबर माल मिळणार. तंतुवाद्य म्हणा, कुठलेही साहित्य असू दे, सगळं चांगलं क्वालिटीमध्ये मिळणार मिरजेत.
ठीक आहे. बासुरी. बासुरी आहे.
आमचं मिरजमध्ये म्युझिक शॉप आहे, Sitarmakar R.A. Sitarmakar music shop. आमच्या इथं सगळे तंतुवाद्य बनतात. भजनी मंडळ साहित्य, Harmoniom, Tabla, dagga, Dholak, ढोलकी, पखवाज हे सगळे वाद्य आपल्या इथं बनतात. भजनी विना बनतोय. Miraj हे आपल्या वाद्यांसाठी प्रसिद्ध आहे. मिरजेचे वाद्य हे क्वालिटीसाठी प्रसिद्ध आहेत आणि मिरजेच्या वाद्यांना जगात कुठं तोड नाही. मिरजेचे वाद्य आहेत, चांगली वाद्य आहेत. एक नंबर वाद्य मिळण्याचे ठिकाण आहे Miraj. मिरजेत सगळे वाद्य मिळणार.